नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. हे करंजीचं झाड आहे, मी दाखवलं हरणटोळ सापासाठी. अरे कुठे गेलायस भैया? मला वाटलं कुठे गेलास. कोणीकडे आहे? तिकडल्या बाजूला आहे. बघ की सगळा डोंगर मध्येच ही करंजीचं झाड आहे. त्या सापाचं महत्वाचं झाड आहे. गार सावली. चला, कोरड मात्र खतरनाक आहे. मेंढर आहेत काय? शेरड मेंढर म्हणूनच एकदम भीती वाटली.
परवा इथंच धरलंय तुमच्या मुलाने.
कोण मुलांना धरलाय? मला दिसना अजून.
दिसतच नाही राव.
शेपाट आहे.
शेपाट, त्याचं तोंड पण दोन्ही एकत्र आले, खाली आलं.
तुझा अंदाज काय आहे या सापाविषयी? विषारी की बिनविषारी?
आम्हाला काय माहित नाही, म्हणून तर तुम्हाला
साप दिसल्यावर बोलवलास. हा, हिरवगार तुझं सुंदर इथं मळा आहे. त्या सापालाही पर्यावरण योग्य आहे. करंजीचं झाड, हत्ती घास, शेवऱ्या, त्याच्यावरचे किडं खाऊन जगणारा तो साप आहे. त्या सापानं तुला चावायचं म्हटलं तर तिची कोच आहे. लोकांनी त्याला काय तू म्हटलास काय, कुठला साप?
त्याला नन्नाटी.
ननाटी. आपण ननाटी म्हणतोय. सातारकडे गेले काय म्हणतात त्याला? शेनोटी. वेगवेगळ्या भागानुसार त्याची वेग, पण खरं नाव काय आहे? हरणटोळ साप. आणि नाव विषारी नाही, निमविषारी साप आहे तो. निमविषारी, पण त्याचं दात घुसत नाहीत ना माणसाला. पकडतोय बघ, ते दात घुसणार आहेत का नाही? आणि नाव काय भैया तुझं?
सुनील शेळके.
सुनील शेळके म्हणून आहे. शेळके गुरुजी भावकीच राहणार आगळगाव.
हो.
त्याचं अभिनंदन मित्रांनो. घराच्या शेजारला साप आल्यावर बोलवलं त्यानं भीतीपोटी. आणि आधी भैयाने एक धरलाय, तो कुठला धरला आता?
सेम.
हरणटोळच.
हा.
म्हणजे इथं पैदा असंच आहे. आता एवढा साप मी आलोय धरून दे, आणि पुन्हा आला तर तुम्ही भिवू नका कोण, कळलं?
तेव्हा ते वरती.
असं असं सोडा. हरणटोळ म्हणून साप आहे, जो की साप निमविषारी साप आहे. लहान बाळांना चावला तर धोका होऊ शकतो, पण त्याचे दात जे आहेत विषधर, ते पाठीमागल्या बाजूला येतात. त्याची माहिती शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे. हा शेळकेचा विषय सोडा, तो काय त्यानं पहिला पण एक माझ्या मुलग्यानं पिल्ल्यानं साप धरला येतो येऊन त्यानं माहिती दिली नसेल, त्यानं धरला असेल, गुंडाळला असेल, चले जाओ. आणि सर्व मित्रांना महत्त्वाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांची भीती दूर करणं. एक साप धरला, दोन धरला, तिसऱ्या वेळी आणि इथं साप येतो. शेतकऱ्याला साप ओळखणं गरजेचं आहे. आणि हा साप मी धरतोय, पहा कसा. ना. हा? मला जरा दाखवा. कुठं आहे काय?
गेला की तिकडे पत्त्यात.
पलीकडे कुठं?
तो बघ, इथं आलाय तो. हा बघा काय आहे का? हा हरणटोळ बघा कसा हिरवा कंकर. मी तुम्हाला सांगितलं की दिसायला त्याचे डोळे बघा कसे आहेत आणि त्याचा कलर. शेतकऱ्यांना भीती वाटते हा साप बघटला की. आणि सुंदर असा हा साप आहे आणि बघा तो हिरव्यात दिसून सुद्धा येत नाही. चावण्यासाठी टोक काढतोय. लोकांचं मत आहे की डोकं फोडतोय ना रे भैया.
हा.
हरणटोळ ननाटी काय करते?
नाक धरते.
नाक नाक, हा हा नाक धरतोय म्हणतात, बरोबर. आम्ही पण पहिलं तेच म्हणायचं, मी सर्पमित्र नव्हतो. सगळेजण आपल्याकडे काय म्हणतात, नाक तोडतोय. तुला वाटतंय तोडत असेल? काय माहित नाही. आणि मित्रांनो, याची त्वचा तुम्हाला मी दाखवलेली आहे. बघा जवळून हा साप कसा आहे. हिरवळीत हा अजिबात ओळखत नाहीये आणि जंप करून जाण्यात आहे स्पर्ध. लगेच याचं शरीर किती लवचिक आहे पहा. जरी हा बाजूला झाला तरी पण हा लगेच जाऊन हिरवीत मिक्स झालेला कळून सुद्धा येत नाही. किती फास्ट जातोय बघा. हा साप दाखवलाय मी त्याचं शरीर.
आमच्या बायकोचा गैरसमज का?
बायकोचा तर निघालाच पाहिजे, मग तू फोन करणार नाही. याने जरी हा पिल्ली देणारा साप आहे, त्याची पिल्ली आसपास असणार नाही, बरोबर?
हा मोठा होता परवा.
हा परवा तो मोठा नेला, तो नर साप म्हणजे मादा साप असेल.
हा.
सर बायकोची तुझ्या शंका काढ, नाक तोडतोय तो. तुम्ही जवळून बघा काय हा साप, एवढं भिवू नका, बरोबर आहे ना? त्यानं सांगितलंय भैयाने की आमच्या बायकोची शंका काढा. हा जो साप आहे हरणटोळ, बघा तो चावण्यासाठी किती उग्र रूप कसा चावतोय, पण त्याला चावता येते का? त्याचं टोक कसा, चावता सुद्धा येत नाही. आलं लक्षात? हा कसा आहे साप तुम्हाला वाटतंय तो? आता तुमच्या लक्षात आलं की नाही? जेवढा तुम्ही समजताय तेवढा हा साप नाहीये. तो म्हणला भैया की नाही, याला चावता तर येतोय का? जवळून बघ तू साप तो. आलं लक्षात? जवळून बघा तुम्ही, हा साप नाहीये. तुमच्याकडे दोन धरले, तुम्हाला लक्षात यायला पाहिजे होतं, बरोबर शेळके? यायला पाहिजे होतं. तो तो तोंड उघडला. आणि मित्रांनो, हा हरणटोळ साप येतोय. काही भाषेत इंग्लिशमध्ये त्याला वाईन म्हणतात. काहीही धोका नाही शेतकऱ्याला याच्यापासून. मोठा गैरसमज आहे की हा साप नाक तोडतोय. तुझा तर शेळके गैरसमज निघाला, हा नाक नाही तोडत. ते दिसायला डोळे बघ, दिसायलाच खुंकार आणि भयानक वाटतोय, बरोबर मामा?
आणि हा चावला तर त्याचे दातच तुम्हाला जात नाहीत आणि चावला तर काय होत नाही. जरी निमविषारी हा साप असेल तरी पण याच्यापासून काहीही धोका नाही. कळलं? पुन्हा जरी तुला असा साप दिसला, तुझ्याकडे हिरवळ आहे शेळके, भ्यायचं नाही याला, काही धोका नाही या सापापासून. तो तुला काय कर म्हटलं तरी पण तो करत नाही. आता ॲग्रेसिव्ह झाला तो चावण्यासाठी, त्याला कळ नाक तोडतोय, हा एक गैरसमज आहे याचा. आता माझं नाक याच्या जवळच आहे, हा गॉगल समजा कसं धरणार तो? त्याला भक्ष्य धरण्यासाठी परमेश्वरानं ही सिस्टीम दिलेली आहे की चिंचोळं त्याचं तोंड, हिरवा कलर, तो मॅच होतोय. लोकांचे गैरसमज आहे. आणि शेळकेला माझी रिक्वेस्ट आहे की पुन्हा असा साप आला तर विजूभाऊंना काय बोलवू नको. हरणटोळ निमविषारी साप आहे, तुझ्या मळ्यातले कीटक फिटक खाऊन व्यवस्थित राहतो. याच्यापासून तुला काडी मात्र धोका नाही, किंवा तुझ्या शेळ्या मेंढ्या त्या यांना सुद्धा अजिबात धोका नाही आहे.
धोका
कळलं? अजिबात म्हणजे अजिबात. आणि तुम्हाला पण काय आता लक्षात आलाय, हा काही चाव म्हटलं तर चावत नाही. हा वाट अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. बघ कसं ताणलाय. चाल या आत भरणीत <laughs> नाही म्हणतोय की, पण तुला गाठलाच पाहिजे का? सोडू भैया इथं तुला?
नको.
नको साप नको बाबा, हा नको, सगळं ठीक आहे पण साप नको. आणि जर शेपटी हिरवा पोपटी कलर मॅच होणारा हा पिल्ली देणारा साप अंडी घालत नाहीये. आलं लक्षात? 10-15 पिल्ली घालतोय आणि याच्यापासून काहीही धोका नाहीये. शेळके म्हणून आगळगावचा आहे, त्याचं अभिनंदन मनापासून. हा हरणटोळ नावाने ओळखणारा, आपल्या देशात सगळीकडे आढळणारा, हिरवं जिथं असेल तिथं राहतोय तो. नाक फीक काय तोडत नाही. हा मोठा गैरसमज आहे, कोणी असा गैरसमज करू नका. आपल्याला कळणं गरजेचं आहे. आपण शेतकरी आहे, सभोवताली आपल्या साप असतात, अन्न साखळीतले ते महत्त्वाचे घटक आहेत. कोणी सापांना मारू नका. छान असा हरणटोळ साप आहे आणि तो मी सोडतोय. पहा पर्यावरणात किती फास्ट गेला.